मुंबई शहरात अधिकृत व परंपरागत व्यवसाय असलेल्या पानबिडीच्या दुकानात पोलीस प्रशासन व महानगरपालिकेकडून होत असलेली अन्यायकारक कारवाई त्वरित थांबवावी या मागणीस अनुसरून मुंबई बिडी तंबाखू व्यापारी संघाने मुंबई मराठी पत्रकार संघ येथे पत्रकार परिषद आयोजित केली. यावेळी महानगरपालिकेकडून व पोलीस प्रशासनाकडून होत असलेली अन्यायकारक कारवाई त्वरित न थांबवल्यास आंदोलनाचा इशारा मुंबई बिडी तंबाखू व्यापारी संघाचे अध्यक्ष शशांक राव यांनी दिला.
गैरकायदेशीररित्या जे अधिकृत दुकानदार आहेत, जे बिडी तंबाखू सर्व विकत आहेत, वर्षानुवर्ष म्हणजे 100-100 वर्षापासून दुकानं आहेत, अशा दुकानांवर जबरदस्तीने गैरकायदेशीररित्या महानगरपालिका पोलीस प्रशासनाची मदत घेऊन कारवाई करत आहेत. जबरदस्तीने काही चुकीचं नसताना दुकानात जाऊन दुकानातनं माल जबरदस्तीने जप्त करून घेऊन जाण्याची प्रकार फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहेत. अनेक ठिकाणी काही निर्देश नसताना सुद्धा, कारण ज्या वेळेला आम्ही पोलिसांकडे गेलो ते म्हणाले आम्ही असे काही आदेश दिलेले नाहीत, काही आदेश नसताना सुद्धा दुकानं जबरदस्तीने बंद करायला लावली गेलेली आहेत. ही सर्व कारवाई गैरकायदेशीर आहे, कारण हे सर्व दुकानदार हे अधिकृत आहेत, लायसन्सेस आहेत आणि प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करत आहेत. ही कारवाई तातडीने थांबली पाहिजे. आम्ही माननीय मुख्यमंत्रींना आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे की त्यांनी संबंधित डिपार्टमेंटशी मीटिंग बोलवावी, आम्हालाही बोलवावं आणि चर्चा करून ही कारवाई तातडीने थांबली पाहिजे आणि भविष्यात सुद्धा ही कारवाई, अशी कोणतीही कारवाई होऊ नये.
प्रशासनाला काय इशारा द्याल?
तातडीने ही कारवाई थांबवण्यात यावी आणि मीटिंग जी आम्ही मागणी केलेली आहे ती मीटिंग करण्यात यावी संबंधित डिपार्टमेंट्स बरोबर, अन्यथा 15 दिवसानंतर आंदोलन सुरू होईल.
अनधिकृतपणे जे अंमली पदार्थांचा विक्री करतायत आपल्या स्टॉलवरती, अशा स्टॉल धारकांमुळे आपल्या या अधिकृत धारकांवरती ही कारवाई पण होत आहे असं वाटतंय का तुम्हाला?
मला असं म्हणजे त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, पण सर्वच डिपार्टमेंट्सला हे नक्कीच माहिती आहे की कोणाकडे लायसन्स आहे आणि जर तुमच्याकडे लायसन्स आहे, तुम्ही अधिकृत करत आहात तर कारवाई करण्याचा काही प्रश्न येत नाही, पण हे जाणीवपूर्वक ही कारवाई होत आहे.
कशाच्या आधारावर तुम्ही म्हणताय की अंमली पदार्थांची विक्री सर्रास पानाच्या दुकानावर होत आहे?
आम्ही आमच्या जे संघटनेची दुकानं आहेत, जी अधिकृत आहेत, जे आमचे मेंबर्स आहेत, त्यांच्या दुकानामध्ये कोणतेही गैरकायदेशीर वस्तू विकल्या जात नाहीत.
तर जर तुमचं मागणी पूर्ण झालेली नाही तर व्यापारी संघ किती लोक रस्त्यावर उतरणार कमीत कमी मुंबईमधून?
1 लाख राज्यभरात 1 लाख म्हणजे मुंबईसह 1 ते 1.5 लाख लोक येतील. याच्या आधीही अनेक वर्षांपूर्वी आंदोलनं केली गेलेली आहेत आणि आता परत जरी कारवाई, कारण की सरळ सरळ व्यवसाय बुडेल जर अशी कारवाई सुरू राहिली तर.
विरोध कशाला आहे?
सर्वसाधारणपणे प्रामाणिकपणे व्यवसाय करणाऱ्या लोकांना प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा जो आज वेळ किंवा प्रसंग आलेला, त्याचं कारण की सध्या मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जवळपास BMCच्या 24 वॉर्डमध्ये आमच्या अधिकृत जे आमचे सभासद आहेत, व्यापारी आहेत, दुकानदार आहेत छोटे मोठे, त्यांच्या दुकानातला माल त्यांना कुठलीच सूचना न देता, पूर्वकल्पना न देता किंवा त्यांच्या दुकानात गेल्यानंतर रिस्पेक्टली त्यांना न सांगता जोर जबरदस्ती दमदाटी करून त्यांचा माल घेऊन जात आहे आणि त्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. ही कारवाई प्रशासनाने, मग ते कोणतेही असो, पोलीस प्रशासन असो, महानगरपालिका असो, राज्य सरकार किंवा अन्य कोणाचे ज्यांचे कोणी आदेश असेल तर त्या आदेशाचा त्यांनी त्वरित विचार करावा आणि ही कारवाई थांबवून आमच्या व्यावसायिकाला होणाऱ्या नुकसानीपासून वाचवावं अशी अपेक्षा आहे. आणि या संदर्भात आम्ही सर्व आस्थापनांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि जर त्याच्यातून आम्हाला योग्य तो न्याय मिळाला नाही तर मात्र मुंबईसह महाराष्ट्रातले 1 ते 1.5 लाख व्यावसायिक प्रतिनिधी आझाद मैदान येथे आंदोलन करतील.
धन्यवाद सर.